या आगगाडीमध्ये तुला सर्वात प्रथम काय शोधायचं आहे? आगगाडीचा डबा शोधायचा आहे. तो डबा शोधल्यानंतर तुला एक चित्र दिसणार आहे. त्या चित्राचं नाव तुला शोधायचं आहे. ते नाव शोधल्यानंतर पुन्हा पुढे अर्ध्या भागात काय असणार आहे? पुढचं चित्र असणार आहे. पुन्हा काय शोधायचं आहे? त्या चित्राचं नाव शोधायचं आहे. तो डब्बा तुला शोधायचा आहे. अशा पद्धतीने तुला काय करायचं आहे? ही आगगाडी जोडायची आहे. चल घे पहिला डब्बा शोध आता. शोध पहिला डब्बा कोणता आहे? व्हेरी गुड, लाव डब्बा. बघ पहिलं चित्र कोणतं आहे सांग मला.
कपाट.
कप. मग तू कप नाव लावलंय. ओके. पुढे काय आहे सांग?
नळ.
नळ. Very good. पुढे काय आहे?
हत्ती.
हत्ती. हत्तीचं नाव शोध. छान. हा, पुढे काय आहे?
मासा.
छान. पुढे काय आहे?
चेंडू.
चेंडू. कुठे आहे चेंडूचं कार्ड? Very nice. पुढे काय आहे?
गवत.
गवत. Very good. पुढे काय आहे?
मोर.
छान. पुढे काय आहे?
बाण.
बाण. गुड. पुढे काय आहे?
डोंगर.
Very nice. Yes. वाच आता तू.
कप.
असे बोट ठेव.
न कप.
क प.
नळ. हत्ती. मासा. चेंडू. गवत. मोर. बाण. डोंगर.
Very good.